नमस्कार, आज आपण इथे 36 छातीच्या मापाचं मागच्या हुकांचं थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. ह्या पॅटर्नची कटिंगची पद्धत पण सोपी आहे आणि शिवण्याची पद्धत पण सोपी आहे. याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत आणि मागच्या भागाचं कटिंगचा व्हिडिओ आपण मागे बघितलेला आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मागच्या भागाचं कटिंग त्या पद्धतीने करा आणि पुढच्या भागाचं कटिंग कसं करायचं हे समजावून सांगते. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. पेपरवर कटिंग करताना घडीच्या भागावर करा, म्हणजे तुम्हाला कपड्यावर हाच भाग ठेवायचा आहे अशा पद्धतीने घडीमध्ये, म्हणजे तुमची चूक होणार नाही. आता इकडे घडीच्या बाजूला सुरुवातीला आपल्याला घ्यायची ब्लाऊजची उंची. आता आज आपण 36 छातीच्या मापाचं शिवतोय. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता तुम्ही तुमच्या आवडीची इथे ब्लाऊजची उंची टाकू शकता. त्यानंतर शोल्डर आपण घेणार आहोत 5.25 इंच, मुंडा घेणार आहोत 5.5 इंच. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाहीये, डायरेक्ट तुम्हाला पॅटर्नवर मापं टाकायचे आहे. कुठेही छातीचा 6वा भाग, 12वा भाग वगैरे असं दिलेलं नाहीये. जे काय माप आहे ते तुम्हाला सुटसुटीतपणे सांगितलेलं आहे, जेणेकरून लिहिता वाचता न येणाऱ्या ताईंना पण पेपर पॅटर्न बनवून स्वतःचं ब्लाऊज शिवता यावं असे ह्या पद्धतीने शिकवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता 36 छातीचा चौथा भाग येणार 9 इंच. सगळ्या मापाचा आपल्या चार्टचे पण व्हिडिओ अपलोड आहेत युट्यूबला, त्यानुसार तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करू शकता. कॅल्क्युलेशन पॅटर्नमध्ये कुठेही करायचं नाही, कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचे आणि इथे पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. आता अशा पद्धतीने आकार दिल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवता तर इथले काखेमधले जे पॉइंट आहे ते पण तंतोतंत एकमेकाला बाही जोडल्यानंतर मॅच होतात. त्यामुळे तुम्ही हे सगळे पॉइंट अशा पद्धतीने ड्रॉ करा आणि असेच कटिंग करा, म्हणजे तुमचं पॅटर्न कुठेही बिघडणार नाहीये. आता गळाखोली आपण घेणार आहोत 2.5 इंच. ज्या ताईंना शोल्डरची पट्टी मोठी हवी आहे त्यांनी गळाखोलीचं अंतर कमी करा, ज्या ताईंना तयार शोल्डरची पट्टी छोटी हवी आहे त्यांनी गळाखोलीचं अंतर वाढवा. मात्र हे शोल्डरचं अंतरात काहीही बदल करायचा नाहीये. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. माझी आहे 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करते आणि कोपऱ्यात गळ्याला आकार देते. गळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही घेऊ शकता. मी दाखवताना गोलच गळे दाखवलेले आहेत. त्यानंतर इकडनं योगपट्टीसाठी 3.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचाचं मार्किंग करायचं. आता ही जी 3.5 आणि 2.5 इंचाची योगपट्टी आहे, तुमची जर छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर तुम्ही 3 आणि 2 इंच अशी अर्धा इंचाने थोडी छोटी योगपट्टी काढली तरी चालणार आहे. योगपट्टीच्या मापात तुम्ही हा छोटासा बदल करू शकता.
त्यानंतर आपल्याला ह्या पॉईंट पासून घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 36 छातीचा आहे त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3.75 इंच, उभा टक्स आपण घेणार आहोत 2 इंच, टक्सच्या दोन्ही बाजूला मार्किंग करायचं 1-1 इंचाचं. आता हे सगळं जोडून घेऊया, जे मार्किंग आपण आखलेलं आहे ते टक्सचं. याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असेही म्हणतात. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं आणि आकार देताना मुंढ्यातून ह्या बाजूने मुंढा खोलीची जी रेष आहे आकार देताना इकडनं नाही द्यायचंय, आकार देताना जी ही मुंढा खोलीची रेष आहे तिकडनं आपल्याला हा गोल हात वळवायचा आहे. तिथे कुठल्याही प्रकारचं माप टाकण्याची आपल्याला काही गरज नाहीये. हे झालं पॅटर्न आखून. त्यानंतर फिटिंगकडे कपडा कमी शिल्लक राहू नये यासाठी आपण पॅटर्नवर इकडे 1.5 इंच अंतर वाढून घेऊया. इकडे पॅटर्नला अंतर वाढून घ्यायचं, मुंढ्यातून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं, जेणेकरून शिलाई करताना आपला कपडा भरपूर शिल्लक राहावा यासाठी आपण ते अंतर वाढवून घेतलेलं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. कपड्यावर वाढवायचं कुठे, कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. तुम्हाला व्हिडिओ आवडतोय का, तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल, तुम्हाला माझा कोणत्या व्हिडिओमधले काही गोष्टी आवडत आहेत तेही तुम्ही कमेंट करत चला. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे पेपर पॅटर्न परफेक्ट करा म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. पॅटर्नमध्ये किचकटपणा कुठेही नाहीये. सुटसुटीत पॅटर्न बनवण्याचा माझा प्रयत्न असतो जेणेकरून कोणालाही पेपर पॅटर्न बनवता यावं आणि शिवणाची पण पद्धत खूप सोपी आहे. आता हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे, कपड्यावर ठेवताना ही बाजू आपल्याला घडीवर कटिंग करायची आहे. ही बाजू घडीवर कटिंग करायची आणि योगपट्टी सुद्धा आपल्याला ही घडीच्याच बाजूला कटिंग करायची आहे. आणि कपड्यावर वाढवताना आपल्याला ही बाजू वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत आणि खालच्या बाजूला योगपट्टीच्या बाजूला दोन्ही भाग आपल्याला हे पूर्ण शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे अर्धा ते पाव इंच तेवढाच वाढवायचा आहे. अर्धा इंचापेक्षा जास्त वाढवू नका आणि शिवण करताना कपडा पण दाबताना पाव ते अर्धा इंच एवढाच दाबायचा आहे, त्यापेक्षा जास्त दाबू नका. आणि ज्यावेळेस आपल्याला हे कपड्यावर पॅटर्न ठेवायचं उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे, यातला क्रॉसमध्ये कोणताही भाग ठेवायचा नाहीये. काय होतं, क्रॉसमध्ये ठेवलं तर वेगळंच ते ब्लाऊजचं फिटिंग होतं, शोल्डरमध्ये ब्लाऊज बिघडतो, त्यामुळे हे भाग फक्त उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचे, फक्त कपड्यावर हे भाग वाढवायचे लक्षात ठेवा. आता आपण हे ओपन करून बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे पॅटर्न कशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. हे बघा. आणि शिवताना मात्र एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला हे टक्स झालं आपलं शिवण, मग योगपट्टी जोडताना ह्या मध्यापासून इकडे जोडा आणि ह्या मध्यापासून इकडे जोडा, नाहीतर तुम्ही टाचण्या लावून घ्या आणि मग शिवण करा. हा सेंटर तुमचा सरकायला नको, हा वरच्या भागाचा आणि ह्या योगपट्टीचा सेंटर परफेक्ट यावा, त्यासाठी टाचण्या लावून शिवण केलं तरी देखील चालणार आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि तुमच्या मापाचं तुम्ही सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.